नमस्कार, मी Vikas Lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. मी आज आपल्याशी जो विषय घेऊन आलोय तो केवळ राजकीय विषय नाहीये, सामाजिक विषय आहे. प्रत्येक नागरिकाच्या जीवनाशी निगडीत विषय आहे. अत्यंत गंभीरपणे हा विषय आपल्यासमोर मी घेऊन येतोय, कारण विषय तितकाच गंभीर आहे, जो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या प्रत्येकाला त्या विषयाची कधी ना कधी, कुठे ना कुठे त्याची झळ पोचत असते. उद्विग्नता आपल्याला त्यामुळे येत असते, आपण त्रस्तही होतो. मग तो सत्ताधारी पक्षाचा असो की विरोधी पक्षाचा असो, गरीब असो की श्रीमंत असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, शहरी असो की ग्रामीण असो, प्रत्येक भारतातल्या नागरिकाला, जो जो या व्यवस्थेत राहतोय त्या प्रत्येकाला या शासन व्यवस्थेचे किंवा राज्य संस्थेचे कुठे ना कुठे कधी ना कधी चटके बसत असतात. सरकार कोणाचं येवो जावो, सत्ता कोणाची येईल जाईल, पण राज्य संस्था, शासन व्यवस्था तीच असते. आपल्याला वेगवेगळ्या कामानिमित्त या शासन व्यवस्थेकडे, राज्य संस्थेकडे जावं लागतं. आणि मग या शासन व्यवस्थेत, राज्य संस्थेत आपण कुठली कामं घेऊन जात असताना किंवा त्या यंत्रणेकडून काही आपण अपेक्षा ठेवल्या तर आपल्याला बऱ्याचदा निराशा येत असते. अलीकडच्या काळात तर ही शासन व्यवस्था, ही राज्य संस्था अतिशय भ्रष्ट आणि कर्तव्य कसुरी करणारी झालेली आहे. तिच्यातनं जे रिझल्ट मिळायला पाहिजे ते मिळत नाहीये. आपली न्याय व्यवस्था सुद्धा अतिशय त्या ठिकाणी यशस्वी होताना दिसत नाहीये, कारण लाखोच्या संख्येने त्यांच्याकडे केसेस पेंडिंग आहेत. ज्या केसेस पेंडिंग आहेत त्यासाठी तितकी सक्षम, तितक्या मोठ्या प्रमाणात यंत्रणा तिथे नाहीये. एका एका न्यायाधीशाकडे तीन तीन न्यायाधीशांची कामं आहेत. म्हणजे एका न्यायालयात जे काम चालतं ते किमान दोन ते तीन न्यायालयांचं काम आहे. त्यामुळे यंत्रणा आपली पुरेशी नाही आहे या अवाढव्य आपल्या देशात, खंडप्राय देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, इतक्या मोठ्या लोकसंख्येच्या देशामध्ये, इतकी विविधता असलेल्या देशामध्ये न्याय यंत्रणा तितकी जलद असायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीचा, कुठल्याही कायद्याने किंवा कुठल्याही घटनेचा निकाल आपल्याला जर जलद मिळाला, एक सहा महिन्यात किंवा एक आठ महिन्यामध्ये जर निकाल मिळू शकला तर त्या कायद्याला अर्थ राहतो किंवा त्या न्यायालाही अर्थ राहतो. मी आज जो विषय घेऊन आलोय तो भ्रष्टाचार विषय घेऊन आलोय. तो का घेऊन आलोय? तुम्ही म्हणाल की काय औचित्य आहे आज? हा विषय प्रत्येकाने ऐका.
सत्ताधारी पक्षाच्या लोकांनीही ऐका आणि विरोधी पक्षाच्या लोकांनीही ऐका. आणि सत्ताधारी आणि विरोधी पक्षात नसलेल्या सुद्धा सामान्य नागरिकांच्यासाठी खरं तर हा विषय आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक सामान्य नागरिकांसाठी, स्त्री पुरुष सर्वांसाठी, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी आजचा विषय महत्वाचा आहे. केंद्रीय मंत्री असलेले विद्यमान नितीन गडकरी यांनी परवा नागपूरमध्ये एक जाहीरपणे वक्तव्य केलं. ते वाचायला ऐकायला आपल्याला खूप चांगलं आहे. बऱ्याचदा नितीन गडकरी अशी वेगवेगळी वक्तव्य करतात तेव्हा ती लोकप्रिय असतात, परंतु त्या वक्तव्याचं काय करायचं? भाषणात मांडलेले मुद्दे जर प्रत्यक्ष अंमलात येणारच नसतील तर त्या भाषणबाजीचं करायचं काय? नितीन गडकरी साहेबांना माझा हा प्रश्न आहे की आपण जे मांडलेले मुद्दे अतिशय रास्त आहेत. तुमच्या मांडलेल्या जाहीरपणे भाषणातल्या मांडल्याच्या मुद्द्याचं केंद्रीय मंत्री असताना सुद्धा आपण जे विधानं केली आहेत ती फार गंभीर आहेत आणि मला ती भावलेली आहेत. आपण जे विधान केलं त्यातलं कोट करून मी आपल्याला सांगितलंय की लोकसत्ता किंवा वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये, मीडियामध्ये ते आलेलं आहे. काय वक्तव्य नितीन गडकरींचं मी ते तुम्हाला आधी वाचून दाखवतो. अधिकारी आणि कंत्राटदार गोड बोलतात म्हणून त्यांचे ऐकायचे कारण नाही. जनता हीच खरी मालक आहे. जी व्यवस्था काम करत नसेल ती उखडून फेकून दिली पाहिजे. मी मंत्री असूनही काम करत नसेल तर माझ्या विरुद्ध मुर्दाबादच्या घोषणा देण्याचा अधिकार जनतेला आहे. हे कोण बोलतंय? विद्यमान केंद्रीय मंत्री असलेले नितीन गडकरी साहेब बोलतायत. हे बोलत असताना त्यांनी एक विधान अजूनही केलं की अशा कंत्राटदार लोकांची किंवा अशा अधिकाऱ्यांची मी यादी बनवतोय आणि माझं नाव त्या लोकांना जेलमध्ये घातल्यात सर्व सर्वात जास्ती नाव माझं व्हावं की मी जास्तीत जास्त लोक अधिकाऱ्यांना, कंत्राटदारांना जेलमध्ये घातलं, असंही विधान त्यांनी केलं. या निमित्तानेच हा विषय मला छेडायचा आहे. खरं तर भ्रष्टाचार ही एक मानवी प्रवृत्ती असते. जगभरात सगळ्याच देशात भ्रष्टाचार कमी अधिक प्रमाणात आहेच आहे. भ्रष्टाचार नाही असं कुठला एखादा देश मिळणार नाही. परंतु भारतामध्ये काय झालं, विविध जाती धर्माच्या विविध भाषिक प्रांतिक असलेल्या या देशामध्ये, खंडप्राय देशामध्ये आपली लोकशाहीचं वय आता पंच्याहत्तर वर्षे होऊन गेलेलं आहे. या लोकशाही व्यवस्थेमध्ये, शासन व्यवस्थेमध्ये, राज्य संस्थेमध्ये जेव्हा या स्वातंत्र्य लढ्यातील लोकांनी काही भूमिका मांडल्या, अपेक्षा ठेवल्या, त्यातल्या काही लोकांची वक्तव्य काय होती किंवा काय भूमिका होत्या, काय विचार होते, तेही मी सुरुवातीला आपल्याला सांगू इच्छितोय. राष्ट्रपिता महात्मा गांधी या बाबतीत असं म्हणाले की भ्रष्टाचार हा हिंसेपेक्षाही मोठा शत्रू असतो. बघा महात्मा गांधी काय म्हणतात, त्यांना हिं अहिंसा त्यांचं तत्व होतं. ते काय म्हणतायत, भ्रष्टाचार हा हिंसेपेक्षा जास्ती मोठा शत्रू आहे. त्यांनी असंही एक ठिकाणी म्हणलं की सत्तेचे केंद्रीकरण हे भ्रष्टाचाराला जन्म देत असते.
सध्या सत्तेचं केंद्रीकरण आपल्या भारतामध्ये आपल्याला दररोज अनुभवायला मिळत असेल. अर्थात आपले डोळे उघडे असतील, कान बंद नसतील तर, झोपेचं सोंग केलं असेल तर आपल्याला सत्तेचं केंद्रीकरण दिसणार नाही. घटनाकार, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की घटनेपेक्षा तिची अंमलबजावणी करणारे लोक जास्त अधिक महत्वाचे असतात. चांगली राज्यघटना देखील वाईट लोकांच्या जर हातात लागली तर ती निरुपयोगी ठरते, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. राजकीय लोकशाही टिकवायची असेल, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, राजकीय लोकशाही टिकवायची असेल तर सामाजिक नैतिक लोकशाही आवश्यक आहे. या सामाजिक आणि नैतिक लोकशाहीचा सध्या आपल्याकडे अभाव आहे, हे आपल्याला अनुभवायला येत असेल, मला तरी येत आहे. छत्रपती शिवाजीराजे काय म्हणाले होते? तेव्हा तर राजेशाही होती, लोकशाही नव्हती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, राज्य हे रयतेचे असते, राजाचे नसते. आणि त्यांच्या ज्या आज्ञापत्र होती वेगवेगळी, त्यातल्या एका आज्ञापत्रात छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, अन्याय, लाचलुचपत आणि अत्याचार करणारा अधिकारी हा त्या राज्याचा शत्रू असतो. हे छत्रपती शिवरायांच्या आज्ञापत्रात उल्लेख केलेला आहे. आपण जर छत्रपती शिवरायांचं नाव घेत असू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत असू, महात्मा गांधींचं नाव घेत असू, तर त्यांची जी मतं होती, त्यांची जी अपेक्षा होत्या किंवा त्यांचे जे विचार होते, त्याच्याशी काही आपण नातं ठेवणार की नाही? त्याची आपण काही चाट ठेवणार आहोत की नाही? जर त्यांचं नाव घ्यायचं असेल तर त्यांच्या विचाराचा अंमल आपल्याला करावा लागेल, त्यांच्या विचारांची जोपासना आपल्याला करावी लागेल, अन्यथा त्यांचं नाव घ्यायचा आपल्याला अधिकार उरत नाही. क्रांतीसूर्य महात्मा फुले असं म्हणाले होते की अज्ञानी जनता ही शोषणाची पहिली शिकार असते. अज्ञानी जनता म्हणजे त्यांचं शिक्षणावर भर होता. महात्मा फुले म्हणतात की जिथे शिक्षण नाही तेथे न्याय नाही, जिथे शिक्षण नाही तिथे न्याय नाही, असं महात्मा फुले म्हणाले होते. जागतिक कीर्तीचे दोन तत्वज्ञ होऊन गेले, प्लेटो आणि अरिस्टॉटल. प्लेटो असं म्हणाले होते की जेव्हा सज्जन लोक राजकारणात येत नाहीत किंवा राजकारण टाळतात तेव्हा दुष्ट लोक सत्ता हस्तगत करत असतात. प्लेटोचं हे वाक्य फारच महत्वाचं आहे. जेव्हा सज्जन लोक राजकारण टाळतात तेव्हा दुर्जन लोक किंवा दुष्ट लोक सत्ता हस्तगत करतात. अरिस्टॉटल असं म्हणाले होते की कायद्याचे राज्य हे व्यक्तीच्या राज्यापेक्षा श्रेष्ठ असते. कायद्याचे राज्य हे व्यक्तीच्या राज्यापेक्षा श्रेष्ठ असते.
या विदेशी किंवा जागतिक कीर्तीच्या दोन महान तत्वज्ञांचे ही वाक्य छोटी आहेत पण फार महत्वाची आहेत. स्वामी विवेकानंद म्हणाले, राष्ट्र उभारायचे असेल तर आधी माणसं घडवावी लागतात. चारित्र्यहीन माणसांच्या हाती जर का सत्ता आली तर समाजाचा विनाश अटळ असतो. बघा, स्वामी विवेकानंद काय म्हणतात. जर आपण स्वामी विवेकानंदांना मानत असाल तर विवेकानंदांचं म्हणणं होतं की चारित्र्यहीन माणसांच्या हाती जर का सत्ता आली तर समाजाचा विनाश अटळ असतो. सध्या चेक करून बघा आपल्या अवतीभोवती, आपली ग्रामपंचायत असो, आपली जिल्हा परिषद महानगरपालिका असो, विधानसभा असो, राज्यसभा असो, लोकसभा असो, केंद्राची राज्याची कुठलीही सत्ता असो, आपल्या अवतीभोवती जरा बघून घ्या. आपल्या अवतीभोवतीचे लोक कोणत्याही पक्षाचे असोत, ते चारित्र्यवान आहेत की नाहीत, नीतिवान आहेत की नाहीत, जरा चेक करून बघा. ती जबाबदारी आपली सर्वांची आहे. भ्रष्टाचाराच्या संदर्भात आपल्या देशात कायदे नाहीत असं नाही, कायदे खूप आहेत. म्हणजे बघा, भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा, ज्याच्यावर नंतर सुधारित आला दोन हजार अठरा मध्ये, तो कायदा आहे ना आपल्याकडे. लोकपाल केंद्रासाठी आणि लोकायुक्त राज्यासाठी दोन हजार तेरा मध्ये सुद्धा कायदा आला, त्याला लोकपाल लोकायुक्त अधिनियम दोन हजार तेरा असं म्हणतात. मनी लॉन्ड्रिंगचा दोन हजार दोन मधला कायदा आहे पीएमएलए, जो ईडी सध्या वापरते. बेनामी व्यवहार प्रतिबंधक कायदा पण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा आपल्याकडे. केंद्रीय दक्षता आयोगाचा कायदा आहे दोन हजार तीन मधला, ज्याला सीव्हीसी म्हणतात, जो अधिकाऱ्यांच्या कामकाजावर लक्ष ठेवतो. कंपन्या अधिनियम दोन हजार तेराचा सुद्धा कायदा आहे. शिवाय लाचलुचपत प्रतिबंधक कायदा जुनाच आहे, अँटी करप्शन कायदा. कायद्याची कमतरता नाहीच आपल्याकडे, अंमलबजावणी करण्याची कमतरता आहे आणि अंमलबजावणी करण्यासाठी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि कमतरता आपल्याकडे आहे. हे का मी सांगतोय आपल्याला, कारण आपल्याकडे भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये जेव्हा ही राज्यसंस्था उखडून फेकून दिली पाहिजे असं नितीन गडकरी म्हणालेत, हे काय नितीन गडकरी पहिले व्यक्ती नाहीत असं म्हणणारे. अनेक भ्रष्टाचाराच्या संबंधाने किंवा चांगली राज्य संस्था, आदर्श व्यक्ती संस्था इथे यावी, व्यवस्था परिवर्तनाची लढाई करणाऱ्या अनेक दिग्गज लोकांनी गेल्या साठ सत्तर वर्षात अनेक वेळा ही विधानं केलेली आहेत. नितीन गडकरी पहिले व्यक्ती नाहीयेत, परंतु नितीन गडकरी पहिल्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात राहून असं विधान करतायत तेव्हा त्यांची जबाबदारी वाढते. त्याच व्यवस्थेत तुम्ही मंत्री आहात तेव्हा तुम्हाला याची अंमलबजावणी करण्यासाठी पावलं उचलावी लागतील. लोक तुम्हाला साथ देतील, पण ती पावलं उचलणार कशी? कारण नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याकडे सत्ता केंद्रित झालेली आहे, सत्तेचं केंद्रीकरण झालेलं आहे. इतरांना काय अधिकार आहेत की नाही आपण शोधून पहा.
अनेक गोष्टी करता येतील. म्हणजे सेवा हमी कायदा आपल्याकडे आहे, त्याची सुद्धा अंमलबजावणी केली तर बऱ्याच गोष्टी साध्य होतील. लोकशाही दिन जुना आहे आपल्याकडे खूप. या लोकशाही दिनाचं जिल्हाधिकारी, तहसीलदार असतील, विभागीय आयुक्त असतील, यांनी काय केलंय याची जाहिरात करत नाही, लोकांना, सामान्य लोकांना कळून देत नाहीत. लोकशाही दिन जरी नीटपणे अंमलबजावणी याची होऊ शकली आणि त्याच्यावर शासनाने जर राज्यपालांचा त्याच्यावर अंकुश असतो, खरं राज्यपालांनी जर दर महिन्याला नियमितपणे या लोकशाही दिनांचा आढावा जरी नियमितपणे घेतला, त्याच्यात कुचराई करणाऱ्या जिल्हाधिकारी किंवा विभागीय आयुक्तांच्यावर किंवा तहसीलदारांच्यावर किंवा मनपाच्या आयुक्तांच्यावर कडक कायदेशीर कारवाई अजून झाल्याचं कधी ऐकूयात नाही. राज्यपाल नावाची जी व्यवस्था आपल्याकडे आहे त्या राज्यपालांनी दर महिन्याला लोकशाही दिनाचे आढावे जरी घेतले नियमितपणे आणि त्याच्यावर जर का कुचराई करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केल्या तरी खूप काही त्या लोकशाही दिनातून आपल्याला प्राप्त होऊ शकतं. त्याचबरोबर गावोगावीच्या ग्रामसभा आहेत त्या कागदोपत्री दाखवल्या आहेत. खरं तर घटना दुरुस्ती झाली त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी आपल्याकडे राजीव गांधी पंतप्रधान असताना या घटना दुरुस्ती होऊन पंचायत राज व्यवस्था अधिक बळकट करण्यासाठी ग्रामसभेला ज्यादा अधिकार दिले. पण सध्या महाराष्ट्रात अपवाद काही ठिकाणी सोडून देऊ आपण, पण पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के ठिकाणी ग्रामसभा ह्या कागदोपत्री दाखवल्या जातात. खऱ्या अर्थाने ग्रामसभा होत नाहीत. ग्रामसभा ही मिनी संसद मानली जाते. ग्रामसभा जरी सक्षम झाल्या, खऱ्या अर्थाने ग्रामसभा होऊ शकल्या तर मला असं वाटतं गावगावच्या ग्रामपंचायतीमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराला बऱ्यापैकी अटकाव येईल किंवा सरपंच किंवा ग्रामसेवकाच्या मनमानी कारभाराला सुद्धा अटकाव येऊ शकतो. माहिती अधिकार कायद्याचे सध्या दोन हजार पाचला जो केंद्रीय माहिती अधिकार कायदा आला, सध्या त्या माहिती अधिकार कायद्याचे सध्या दिवस फार वाईट चाललेले आहेत. माहिती आयुक्त जे आहेत प्रत्येक विभागवार किंवा राज्याचे माहिती आयुक्त यांच्याकडे कुठलीही यंत्रणा नाही. दोन दोन वर्ष केसेस पेंडिंग आहेत तिथे, एक एक वर्ष त्यांच्याकडे जे अपील होतात त्याचे निकालच मिळत नाहीत. माहिती अधिकार कायद्याचं उल्लंघन केलं म्हणून जनमाहिती अधिकाऱ्यावर फारशा कारवाई होत नाहीत. वीस हजार रुपये तुटपुंजा जो जुना दंड आहे दोन हजार पाच साली ठेवलेला, तो दोन हजार वीस हजार रुपयाचा दंड आहे तो आता दोन लाख रुपये करण्याची गरज आहे. जर एखाद्या जनमाहिती अधिकाऱ्याने माहिती देण्यास टाळाटाळ केली तर त्याच्यावर किमान दोन लाख रुपयाचा दंड व्हावा आणि त्याची वेतनवाढ, त्याचं प्रमोशन सुद्धा थांबवलं जावं, अशी कायद्यात तरतूद करण्याची नितांत गरज आहे. परंतु सरकारलाच माहिती अधिकार कायदा अडचणीचा वाटतो म्हणून माहिती अधिकार कायदा सुद्धा आता फार त्या ठिकाणी दात नसलेला वाघ आहे असं म्हणायला हरकत नाही. दुसरं काय आपल्याकडे भ्रष्टाचार कुठं कुठं होतोय, विशेषतः सरकारची जी महसूल यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे, सहकार खातं आहे, कृषी पणन विभाग आहे, शहरांच्या बाबतीतलं नगर विकास मंत्रालय जे आहे, या वेगवेगळ्या खात्यामध्ये किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट, आरोग्य खातं, शिक्षण खातं, या सगळ्या वेगवेगळ्या खात्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या पद्धतीने भ्रष्टाचार होतोय. कंत्राटदार आहेत, खरं तर शासकीय कंत्राटदार जी काही योजना आहे म्हणजे ई टेंडरिंग व्हावं, सरकारी कुठल्याही प्रोजेक्टचं पारदर्शक असावं, सरकारी यंत्रणेचं जे काही काम चालतं, प्रोजेक्ट चालतात, ज्याचे टेंडर निघतात, हे पारदर्शक पद्धतीनं ओपन पब्लिकला पाहता यावेत, पब्लिक डोमेनमध्ये ते असायला हवेत.
वेगवेगळे रोड व्हावेत किंवा कुठलाही प्रकल्प, पूल व्हावा, त्याचं पारदर्शक टेंडर किंवा त्याची प्लॅन एस्टिमेट पब्लिकला खुली असावीत. खरं ती माहिती अधिकार वापरायची गरजच लागू नये. बऱ्यापैकी अंकुश येऊ शकतो. न्याय यंत्रणा जर का आपल्याकडे जलद मिळू शकली तर बऱ्यापैकी त्या ठिकाणी न्याय मिळायला मदत होऊ शकेल. कारण कोर्टात जर कोणी गेलं तर आज जर न्यायच मिळत नसेल तर कसं होणार? आणि मग अशा पद्धतीने सामाजिक लेखापरीक्षण सुद्धा, आता ऑडिटर जे असतात वेगवेगळ्या खात्यामध्ये शासकीय लेखापरीक्षण होतं, हे ऑडिटर नेमकं काय करतात? पैसे खाऊन ऑडिट करतात का? कुठल्याही लेखापरीक्षकावर आज तागायत मला तरी ऐकू येत नाही की लेखापरीक्षकाने पॅनलवर जे लेखापरीक्षक असतात ऑडिटर यांच्यावर कधीही कारवाई झाल्याचं कधी ऐकूयात नाहीये. या लेखापरीक्षक नावाची जी जमात आहे ही मनमानी त्या ठिकाणी लेखापरीक्षण करत असते आणि कुठेही लेखापरीक्षकावर कधीही चुकीचं लेखापरीक्षण केलं किंवा कोणाला तरी पाठीशी घातलं म्हणून कारवाई होत नाही. लेखापरीक्षकाने ज्यांचं ऑडिट केलं त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल करायला पाहिजेत जर तिथं अफरातफर दिसली तर किंवा अपहार दिसला तर, पण ते होताना दिसत नाही. या सगळ्या याच्यामध्ये तक्रार निवारण करण्यासाठी एक व्यवस्था असायला असायला पाहिजे. आता व्यवस्था आहे, कायदे आहेत, परंतु तक्रार निवारण करण्यासाठी डिजिटल काहीतरी जर असेल, एखादं ऍप असेल चांगलं किंवा एखादं पोर्टल असेल, तर तक्रार निवारण त्याच्यावर करण्यासाठी जिल्हावार, विभागवार किंवा वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जर का ऍप असतील, त्या ऍपवर एखाद्याने जर तक्रार केली तर त्याचं निराकरण काही दिवसात, पंधरा दिवसात, तीस दिवसात व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी जो अधिकारी जबाबदार असेल त्याला व्यक्तिशः जबाबदार धरलं जावं, कारण त्यांनी जर त्या तक्रारीचं निवारण केलं नसेल तर त्या प्रमुख खाते प्रमुखाला त्या ठिकाणी दंडात्मक कारवाई व्हावी, त्याचं प्रमोशन रोखलं जावं, त्याच्यावर वेतनवाढ वगैरे रोखण्यासारख्या कारवाया केल्या जाव्यात. हे जोपर्यंत खाते प्रमुखांच्यावर, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होत नाही, तिथला जो जिल्हाधिकारी असेल, I S officer किंवा त्या खाते प्रमुखांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, क्लास वन ऑफिसर, यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत खालचे अधिकारी गुंडाळले जातील. कारण वरिष्ठांच्या माध्यमातून हे सगळे भ्रष्टाचाराला खतपाणी घातलं जातं. मात्र वरिष्ठ अधिकारी कधी दोषी ठरत नाही. कधीही I S I P S officer दोषी ठरल्याचं किंवा त्यांच्यावर कारवाई झाल्याचं ऐकिवात नाही. ते जबाबदार नसतात का? असा माझा साधा प्रश्न आहे. त्यामुळं या याच्यामध्ये ह्या सुधारणा होणं आवश्यक आहे. शेवटचं जे काय राजकीय सुधारणा म्हणजे पक्षांतर्गत शिस्त आणि नैतिकता सगळ्या राजकीय पक्षांनी आणली पाहिजे. जर एखादा कार्यकर्ता किंवा एखादा नेता किंवा आमदार, खासदार भ्रष्टाचारात कुठं दोष सिद्ध त्याची झाली असेल, भ्रष्टाचारात त्याचे आरोप सिद्ध झाले असतील, तर त्याला पुन्हा तिकीट देता कामा नये किंवा कुठलंही पद देता कामा नये. हा सगळ्या राजकीय पक्षांनी ठराव करावा लागेल, ते पाळावं लागेल. पण अलीकडे काय झाले, भारतीय जनता पार्टी जो कोणी भ्रष्टाचारी असेल जास्तीत जास्त आरोप तेच करतात त्याच्यावर आधी, आणि त्याला भ्रष्टाचारी ठरवल्यानंतर तो बदनाम झाल्यानंतर ते पक्षात घेतात आणि त्याला तिकीट देतात, सत्तेत सहभागी करून घेतात. अशी शेकडो उदाहरणे या देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीने विद्यमान सरकारमध्ये केलेली आपल्याला दिसतात.
हे व्हायला नाही पाहिजे. निवडणूक प्रक्रियेत सुधारणा होणं अत्यावश्यक आहे, कारण निवडणुकीमध्ये जे काही पारदर्शकता आता राहिलेली नाहीये. निवडणूक आयोगात आचारसंहिता नावाची गोष्ट आहे. परवा तुम्ही पाहिलं असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांनी आचारसंहिता वाचून दाखवली. ही आचारसंहिता फक्त कागदावर आहे. त्याची जर ठोस कडक अंमलबजावणी होऊ शकली तर कुठेतरी निवडणुकीतल्या काळ्या पैशावर किंवा पैशाचं वाटप किंवा आमिष दाखवलं जातं किंवा आचारसंहिता भंगाचे जे जे खटले भरतात ते पारदर्शकपणे त्या ठिकाणी कुणी असू, सत्ताधारी असू, विरोधक असू, आचारसंहिता भंगाचे जास्तीत जास्त गुन्हे दाखल झाले आणि त्याच्यावर कारवाई झाली तर त्याला थोडाफार अटकाव होऊ शकेल. निवडणूक सुधारणा होणं आणि आचारसंहितेचं तंतोतंत कडक अंमलबजावणी होणं काळाची गरज आहे. पैसे वाटणारा उमेदवार निवडून आल्यानंतर पैसे खाणार, पैसे घालवलेले वसूल करण्यासाठी तो प्रयत्न करणार, हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही, कुठलीही परीक्षा घ्यायची गरज नाही. जो जो आपले स्वतःचे पैसे त्या ठिकाणी काळा पैसा असेल किंवा कष्टाचा असेल, कुठल्याही पद्धतीचा किंवा गुंठेवारीचा पैसा असो, कुठल्याही वाम मार्गाने कमवलेला पैसा असो किंवा कुठलाही पैसा असो, जर तो निवडणुकीत खर्च करत असेल, निवडणुकीत आचारसंहितेच्या नियमापेक्षा जास्ती डबल टिबल खर्च किंवा दहा पट वीस पट खर्च करत असेल कुणी, तर तो पैसा घालवलेला निवडून आल्यानंतर तो वसूल करणार. हा निसर्ग नियम ठरलाय आता, तो मानवी प्रवृत्तीच आहे. घालवलेले पैसे ते वसूल करणार. निवडणुकीत जितका जास्तीत जास्त पैसा खर्च करणारा उमेदवार असेल तो ती इन्व्हेस्टमेंट समजतो आणि अशा इन्व्हेस्टमेंट करून समजणाऱ्या मतदारांना लाचार बनवणाऱ्या उमेदवारांना कोणत्याही पक्षाचा असू मतदारांनी त्याला घरी बसवलं पाहिजे. हे मतदारांच्या हातात आहे. अन्यथा कितीही कायदे केले, कितीही काही केलं, मतदारांनी जर जोपर्यंत चांगले लोकप्रतिनिधी निवडून दिले नाहीत, मग ते स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा विधिमंडळ असो किंवा संसद असो, चारित्र्यहीन, भ्रष्ट, गुन्हेगार अशा पद्धतीचे लोक जर आपण निवडून दिले, पैसे वाटणारे लोक जर आपण निवडून दिले, तर चांगल्या व्यवस्थेची आपण अपेक्षा करायचीच नाही. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन शासन व्यवस्थेची अपेक्षा आपण करायचीच नाही. एवढंच या निमित्ताने सांगतो. या सर्व गोष्टी होण्यासाठी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी ज्यांना ज्यांना ही राज्य संस्था चांगली असावी, आदर्श राज्य व्यवस्था शासन व्यवस्था असावी, रामराज्य असावे असं वाटतं, छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातलं रयतेचं राज्य असावं वाटतं, फुले शाहू आंबेडकर गांधी नेहरू आंबेडकरांच्या स्वप्नातलं राज्य असावं आपल्याला असं वाटत असेल, तर आपल्या प्रत्येकाला काही ना काही जबाबदारी घ्यावं लागेल. आणि मी आता नमूद केलेल्या सगळ्या गोष्टींच्यासाठी आपण आग्रह धरावा लागेल. हे सर्व पक्षीय लोकांनी पाळावं लागेल. यासाठी आपण अधिकाधिक जनजागृती करूयात. मी एकटा बोलतोय, तुम्ही पण बोलू लागा, तुम्ही पण याच्यावर जनजागृती करू शकता. हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपण या विचाराचे लोक महाराष्ट्रभर देशभर बोलत राहू, व्यक्त होऊ, लिहित राहू. कधी ना कधी सूर्य उगवेल, अंधार फार दिवस राहणार नाही.
कुठंतरी प्रयत्न आपल्याला करावे लागतील. आत्ता नाही तर कधी, आपण नाही तर कोण, हा माझा नेहमीचा प्रश्न तुम्हाला आहेच. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांपर्यंत पोहोचवा. Satyagrahi YouTube channel आपल्याला Subscribe केलं असेल तर Subscribe करायची विनंती करतो. शेजारचं बेल आयकॉनचं बटन आपण द्या. आपल्याला जे काय वाटतं ते व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. आपल्या मांडलेल्या मुद्द्यांना मी उत्तर द्यायचा प्रयत्न करीन. मी स्वतःपासून हे सगळं करतोय. मी नैतिकतेशिवाय बोलत नाही. मी कायम पस्तीस वर्ष राजकारणात भ्रष्टाचार विरोधी भूमिका घेत आलेलो आहे. मी भ्रष्टाचाराला कधी खतपाणी घालत नाही, पाठिंबा देत नाही. नैतिकतेच्या राजकारणाला, समाजकारणासाठी राजकारण करण्यासाठी माझी इच्छा आहे. मी त्या पद्धतीने कार्यरत आहे. आपणही सक्रिय व्हा. धन्यवाद.